नमस्कार, ध्यास शिक्षणाचा यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. राज्यातील सर्व शाळांमध्ये C C T V कॅमेरे लावणे बंधनकारक यासंबंधी एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वाचे परिपत्रक आलेले आहे. तर या परिपत्रकामध्ये काय आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी आपणास नम्र विनंती असेल की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशा नवनवीन शैक्षणिक व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास मिळत राहणार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हे शासन परिपत्रक आपल्याला आलेलं आहे. तर यामध्ये काय दिलेला विषय, तर राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांची काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबत. तर हा परिपत्रक आता काय आहे यासंबंधी आपण जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण इथे बघणार आहोत. तर यामध्ये शासन निर्णय बघा, शाळा व परिसरात विद्यार्थी विद्यार्थी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची सुरक्षितता निश्चित सुनिश्चित करण्यासाठी सी सी टी व्ही कॅमेरे हा उत्तम पर्याय आहे. खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांकरिता या शासन निर्णयाच्या दिनांकापासून, तर बघा याचं आपल्याला जे डेट असेल हे कधीपर्यंत आपल्याला सी सी टी व्ही कॅमेरे लावणे बंधनकारक आहे. तर बघा, या शासन निर्णयाच्या दिनांकापासून म्हणजे एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस यापासून तर एक महिना कालावधीत शाळा व परिसरातील मोक्याच्या ठिकाणी पर्याप्त संख्येने, म्हणजे नुसतं कॅमेरा लावायचे नाही आहेत तर पर्याप्त संख्येने सुद्धा इथे आपल्याला लावायचे आहे. म्हणजे सर्व जे परिसर आहे तो सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या अंतर्गत येणार याची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. कॅमेरे बसवणे बंधनकारक राहील. या तरतूद या तरतुदीचे पालन न करणाऱ्या शाळांच्या संदर्भात योग्य ती कार्यवाही करण्यात येईल. यामध्ये प्रसंगपरत्वे शाळेचे अनुदान रोखणे अथवा शाळेची मान्यता रद्द करणे यासारख्या मार्गांचा देखील अवलंब करण्यात येणार आहे. शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या शाळांमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसविण्यात आलेले नाहीत अशा शाळांनी प्राधान्याने कॅमेरे बसवण्याबाबत योग्य कार्य बसवण्याबाबत कार्यवाही करावी. संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णयामध्ये तर बघा, यासाठी तरतूद आपल्याला कुठून करायची आहे, तर याच्यामध्ये दिलेलं आहे जिल्हा वार्षिक सर्वसाधारण यो योजना अंतर्गत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित योजनांची पुनर्रचना करून त्यासाठी किमान पाच टक्के निधी राखीव ठेवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयामध्ये ज्या योजनांसाठी हा निधी वापरण्यास मुभा आहे त्याचा प्राधान्यक्रम सुनिश्चित करण्यात आलेला आहे. यात पायाभूत सुविधांचे निर्माण या घटकाचा देखील समावेश आहे. त्यामुळे या घटकांतर्गत सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यासाठी पाच टक्के प्रमाणात राखीव ठेवण्यात आलेल्या निधीचा वापर करता येईल अशी कार्यवाही शक्य तितक्या लवकर करण्याची जबाबदारी शाळा व्यवस्थापन समितीची असेल. तर यासाठी निधी आपल्याला जो जिल्हा वार्षिक योजना आहे या अंतर्गत जो पाच टक्के निधी शालेय शिक्षण विभागासाठी आणि त्यामध्ये पायाभूत सुविधांचे निर्माण करण्यासाठी जो देण्यात आलेला आहे तर या घटकांतर्गत आपल्याला तो पाच टक्के निधी वापरून आपण शाळेमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवणं बसवू शकतो. शाळा व परिसरात केवळ सी सी टी व्ही कॅमेरे कॅमेरा बसवणे पुरेसे नसून ठराविक अंतराने त्याचे फुटेज तपासणे देखील आवश्यक आहे. असे फुटेज तपासणे व काही आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास त्यावर कार्यवाही करण्याची जबाबदारी विशेषत्वाने मुख्याध्यापकाची व सर्वसाधारणपणे शाळा व्यवस्थापन समितीची असेल. तर नुसतं फक्त कॅमेरे बसवायचे नाही, तर त्यामध्ये सुद्धा कालावधीनंतर आपल्याला ते तपासायचे आहे. तर ते कधी तपासायचे आहे, तर बघा इथे दिलेलं आहे, मुख्याध्यापकांनी आठवड्यातून किमान तीन वेळा अशी तपासणी करणे आवश्यक राहील. याबाबत शाळेमध्ये कंट्रोल रूम असावी. मुख्याध्यापकांच्या देखरेखीखाली फुटेज तपासण्यात यावे. फुटेजमध्ये काही आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास स्थानिक पोलीस प्रशासनाशी संपर्क साधून योग्य ती कार्यवाही करण्याची जबाबदारी मुख्याध्यापकाची राहणार आहे. म्हणजे मुख्याध्यापकाची संपूर्ण यासाठी जबाबदारी असणार आहे. आता शिक्षकेतर कर्मचारी यांच्या नियुक्तीच्या अनुषंगाने घ्यावयाची काळजी, कारण आता आपण बघितलेलं आहे की राज्यामध्ये भरपूर अशा विपरीत घटना घडत आहेत. त्यामुळे जे शिक्षकेतर कर्मचारी आहे यांची जी नियुक्ती करायची आहे त्यासाठी घ्यायची जी काळजी आहे तर त्यामध्ये काय दिलेलं आहे, तर बघा, शाळेतील शिक्षकेतर कर्मचा कर्मचाऱ्यांची नियुक्ती करताना काळजी घेणे व कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या वर्तनावर नियंत्रण ठेवणे यासाठी देखील उपाययोजना करणे आवश्यक आहे. नियमित कर्मचाऱ्यांबरोबरच बाह्य स्रोताद्वारे अथवा अथवा कंत्राटी पद्धतीने ज्या नेमणुका केल्या जातात, जसे सुरक्षारक्षक, सफाई सफाईगार, मदतनीस, स्कूल बसचे चालक इत्यादी बाबीत संबंधित व्यक्तीची पार्श्वभूमी काटेकोर Pune काटेकोर तपासणी शाळा व्यवस्थापन मार्फत होणे आवश्यक आहे. यासाठी नेमणुकीपूर्वी चारित्र्य पडताळणी अहवाल स्थानिक पोलीस यंत्रणेमार्फत प्राप्त करून घेणे आवश्यक राहील. नेमणुकीनंतर संबंधित व्यक्तीच्या छायाचित्रासह त्याची सर्व तपशीलवार माहिती स्थानिक पोलीस यंत्रणेकडे देण्यात यावी. म्हणजे जे शिक्षकेतर कर्मचारी यांची जर नियुक्ती एखाद्या कंत्राटी पद्धतीने जर करण्यात येत असेल तर त्यांची संपूर्ण जी माहिती आहे आणि त्यांची चारित्र्य पडताळणी हे पोलीस स्थानिक पोलीस यंत्रणेमार्फत करून घ्यायची आहे आणि त्यांची संपूर्ण माहिती त्यांच्या छायाचित्रासह म्हणजे त्यांच्या फोटोसह आपल्याला स्थानिक पोलीस यंत्रणेकडे देण्यात यावी, अशा प्रकारची सूचना इथे देण्यात आलेली आहे. शाळांमध्ये बाह्य स्रोतांद्वारे अथवा कंत्राटी पद्धतीने शिक्षकेतर कर्मचारी नियुक्ती करताना सहा वर्षांपर्यंतचा बघा सहा वर्षापर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी प्रामुख्याने प्राधान्याने महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी. तक्रारपेटी, तर इथे तक्रारपेटी सर्व व्यवस्थापन शाळांमध्ये बसवण्यात यावी आणि या तक्रारपेटी उघडण्याबाबत तसेच त्यात प्राप्त झालेल्या तक्रारीवर करावयाच्या कारवाई संदर्भात सदर परिपत्रकान्वये सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहेत. तथापि या तक्रारपेटीचा वापर सर्व प्रभा शाळा प्रभावीपणे करीत आहे किंवा कसे याची तपासणी दे तपासणी होणे देखील तितकेच आवश्यक आहे. सर्व माध्यमांच्या व व्यवस्थापनाच्या शाळांकरिता तक्रारपेटी बसवणे व त्या संदर्भात संदर्भ क्रमांक एक येथील परिपत्रकातील तरतुदींचे पालन करणे अनिवार्य आहे. यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकास व्यक्तिशः जबाबदार धरण्यात येईल. सखी सावित्री समितीच्या समितीबाबतच्या तरतुदींचे पालन शाळा, केंद्र, तालुका, शहर, साधन केंद्र या स्तरांवर संदर्भ क्रमांक दोन येथील शासन परिपत्रकान्वये सखी सावित्री समितीचे गठन करण्यात आले आहे. सदर परिपत्रकान्वये या समितीचे कार्य तपशीलवारपणे नमूद करण्यात आले आहे. राज्यात प्रत्येक स्तरावर गठीत करण्यात आलेल्या समित्यांची त्यांनी त्यांना नेमून दिलेली कार्य विहित कालावधीत पार पडणे आवश्यक आहे. याबाबतचा आढावा विशेषत्वाने विद्यार्थी सुरक्षेच्या संदर्भात घेणे महत्त्वपूर्ण आहे. सखी सावित्री स जी समिती आहे यांचीसुद्धा जे आपण स्थापन केलेली आहे शाळा स्तरावर, याचंसुद्धा आपल्याला अनुपालन करायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी सुरक्षा समिती समितीचे प्रस्तावित गठन. तर बघा, शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत विद्या विशेषतः लैंगिक छळाबाबतचे अनुचित प्रकार अधूनमधून घडताना आढळून येतात. त्यामुळे जे विद्यार्थी सुरक्षा समिती आहे याचंसुद्धा इथे आपल्याला गठन करायचं आहे. तर या ज्या प्रमाणे ज्या प्रकारे कामाच्या ठिकाणी महिलांच्या हो होणाऱ्या लैंगिक छळाबाबतच्या तक्रारींच्या अनुषंगाने पॉश ॲक्ट दोन हजार तेरा या कायद्यातील तरतुदींच्या अंमलबजावणीसाठी उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रकारे शालेय विद्यार्थ्यांच्या प्रकरणी अशी उपाययोजना होणे आवश्यक आहे. यासाठी स्थलांतरावर विद्यार्थी सुरक्षा समिती चे गठन शिक्षणाधिकारी यांच्या स्तरावरून एक आठवड्यात करण्यात यावे. एका आठवड्यात विद्यार्थी जे सुरक्षा समिती आहे याचे गठन आपल्याला शाळा स्तरावर एका आठवड्यात शिक्षणाधिकारी यांच्यामार्फत करायचे आहे. तर आता बघा, पुढे जे राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा समिती आहे या क ड येथे नमूद करण्यात आलेल्या उपाययोजनांच्या राज्यस्तरावर आढावा घेण्यासाठी खालीलप्रमाणे राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा आढावा समिती गठीत करण्यास मान्यता प्रदान करण्यात येत आहे. तर यामध्ये जे अध्यक्ष असतील ते आपले जे शिक्षण आयुक्त असतील हे अध्यक्ष असतील आणि यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे इथे सदस्य आहे हे तुम्ही वाचून घेऊ शकता. अशा प्रकारची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघितलेली आहे. तर यानुसार सर्वांनी आपल्या शाळेमध्ये C C T V कॅमेरे बसव बसवणे हे आपल्याला अत्यावश्यक झालेले आहे. व्हिडिओ सर्व शिक्षकांपर्यंत नक्की शेअर करावा.